संजय गांधी निराधार अनुदान योजना दिव्यांग बांधवांना देण्यात येणाऱ्या अनुदानाच्या रकमेत दरमहा 1500 वरून 2500, 2500 अशी वाढ करण्यात शासनाने निर्णय घेतलेला आहे. ह्या आपण कृपया नोंद करावी. मी यासाठी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो सर.
नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेत कोणत्या लाभार्थ्यांना 2500 रुपये अनुदान वाढ म्हणून मिळणार आहे? राज्य सरकारच्या माध्यमातून हा ऐतिहासिक निर्णय काल अधिवेशनामध्ये घेण्यात आला आहे. इथून पुढे आता लाखो राज्यातील लाभार्थ्यांना प्रति महिना 1500 रुपयावरून 2500 रुपये प्रति महिना दिला जाणार आहे. म्हणजेच 1000 रुपयांची वाढ यामध्ये करण्यात आली आहे. तर यामध्ये नेमकं पात्र कोण असणार आहे याबद्दलची सर्व संपूर्ण अशी माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्यवस्थितपणे माहिती आपण जोपर्यंत समजून घेणार नाही तोपर्यंत काही कळणार नाही. राज्याचे दिव्यांग मंत्री यांच्या माध्यमातून काल माहिती देण्यात आली आहे. दिव्यांग बांधवांसाठी दिल्या जाणाऱ्या अर्थसहाय्यामध्ये जी काही मदत आहे 1000 रुपयांची वाढ यामध्ये करण्यात आली आहे. दिव्यांग बांधवांना पूर्वी 1500 रुपये दिले जात होते, तर आता यामध्ये वाढ करून 2500 रुपये म्हणजेच 2500 रुपये प्रति महिना दिला जाणार आहे, अशी माहिती सुद्धा अतुल सावे यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. हे दिव्यांग मंत्री आहेत. पुढे बघा, राज्यातील लाखो दिव्यांग बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि दिलासादायक हा निर्णय घेण्यात आला आहे. यामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे की दिव्यांग लाभार्थ्यांसाठी आता यामध्ये कोणकोणत्या याबद्दलची सुद्धा माहिती आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. मित्रांनो, या निर्णयामुळे राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना अशा योजनेचा लाभ घेणाऱ्या सर्व दिव्यांग बांधवांना बघा यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना यामध्ये जे काही दिव्यांग लाभार्थी लाभ घेत आहेत अशाच लाभार्थ्यांना प्रति महिना 2500 रुपये या ठिकाणी दिले जाणार आहेत. यापूर्वी जे काही अनुदान दिलं जात होतं 1500 रुपये, आता यामध्ये वाढ करून 2500 रुपये करण्यात आला आहे. परंतु संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी निवृत्ती वेतन योजना आणि विधवांसाठी ज्या काही योजना राबवल्या जात आहेत अशा लाभार्थ्यांना हे अनुदान वाढीव करण्यात आलं नाही. फक्त दिव्यांग लाभार्थ्यांसाठी तेवढाच हा अनुदान आता वाढीव म्हणून या ठिकाणी दिलं जाणार आहे. हा एक अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. भरपूर असे लाभार्थी कमेंट करत होते की संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी हा लाभ दिला जाणार आहे का, श्रावणबाळ योजनेसाठी दिला जाणार आहे का, इंदिरा गांधी योजनेसाठी दिला जाणार आहे का, दिव्यांग लाभार्थ्यांसाठी हा लाभ देण्यात येणार आहे का आणि विधवा लाभार्थ्यांसाठी सुद्धा दिला जाणार आहे का? तर यामध्ये फक्त दिव्यांग लाभार्थ्यांसाठीच हे अनुदान दिलं जाणार आहे. मित्रांनो, ही एक महत्त्वपूर्ण माहिती असल्यामुळे जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ऑल बटनला नक्की प्रेस करून ठेवा, म्हणजे प्रत्येक योजनेबद्दलचे अचूक अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळत जाईल. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.